नमस्कार, शुभ सकाळ. आज तारीख आहे आठ, वार आहे बुधवार. आजचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. आज प्रामुख्याने ढगाळ वातावरण लातूर, पेठ, केज, अहमदपूर, परळी, उदगीर उदगीरमध्ये मोठ्या प्रमाणावर आज ढगाळ वातावरण आहे. दुपारी चार तीन ते चारच्या दरम्यान आपण स्क्रीनवर बघू शकता, लातूरमध्ये ढगाळ वातावरण आहे. उदगीर येथे निलंगा निलंगा येथेही ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर कळंब कळंब येथेही ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर आपण बघू शकता, स्क्रीनवर दिसते आपल्याला, संभाजीनगरच्या काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. माहोरा, देऊळगाव राजा येथेही ढगाळ वातावरण राहणार आहे. पावसाची शक्यता कुठं आहे का? चला तर मग बघूया. गोंदियाचा जो परिसर आहे, गोंदियाच्या पूर्वेकडचा भाग, या भागामध्ये लांजी, देवरी या ठिकाणी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पवनी, उमरेड, चिमूर, हिंगणघाट, सिंदेवाही, मूळ या ठिकाणी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर चंद्रपूरचा काही परिसर, चंद्रपूरमध्ये राजुरा, पांढरकवड्याच्या काही परिसरामध्येही पावसाची शक्यता आहे. रुई या ठिकाणी काही पावसाची शक्यता आहे. यवतमाळच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पिटगाव, आदिलाबाद या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. किनवटच्या परिसरामध्येही पावसाची शक्यता आहे. अशाच प्रकारचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.